सर, माझं वजनच वाढत नाही आहे, काहीतरी उपाय सांगा.
मी आता तुला पूर्ण दिवसभर काय खायचं हे सांगणार आहे. सकाळी उठल्या उठल्या तुला 2 ते 3 केळी खायच्या आहेत. यात जवळपास 200 ते 300 कॅलरीज असतात आणि यामध्ये नॅचरल फ्रक्टोज म्हणजे नॅचरल शुगर असल्यामुळे तुझी वजन वाढायला तुला मदत मिळते. रोज दुपारी लस्सी घ्यायला विसरू नकोस. यामध्ये 300 कॅलरीज असतात. प्रोटीन्स आणि फॅट्सने हे भरपूर असतं, त्यामुळे तुझं वजन वाढायला मदत मिळते. प्रत्येक जेवणामध्ये 1 ते 2 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. यामध्ये 100 ते 200 कॅलरीज तुला सहज मिळतील. यामध्ये चांगल्या प्रकारचं फॅट्स असतं, त्यामुळे तुझी स्नायू आणि मसल गेन व्हायला मदत मिळते. रोज संध्याकाळी 100 ग्रॅम फुटाणे खा. यात 200 ते 300 कॅलरीज असतात. यात प्रोटीन्स आणि फायबर्स आहेत, यामुळे स्नायू वाढतात. रोज रात्री झोपताना 1 ग्लास कोमट दुधामध्ये गुलकंद टाकून घे. यामध्ये जवळपास 250 ते 300 कॅलरीज असतात. हे तुला बॉडी रिपेअर करायला मदत करेल आणि वजन वाढवायला उपयुक्त ठरेल. तुझ्यासारख्या अजून मैत्रिणींना जर वजन वाढवायचं असेल तर ही माहिती तू शेअर कर.